आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री WhatsApp ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जॉईन व्हायचं असेल 2024 साठी तुमचं सर्व स्टार्टपासून तर ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही आमच्याकडून करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही रीड करून कॉलेज दिलेल्या कॉन्टॅक्टवर तुम्ही नंबर कॉन्टॅक्ट करून सुद्धा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काउन्सिलिंग ही जॉईन करू शकता. महत्त्वाचं तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल, ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायची तयारी असेल, चांगला स्कोर असून सुद्धा रिपीट करायचं असेल त्यांनी व्हिडिओ नक्की बघा. असं बघितलं असेल हे अगदी बरोबर आहे. यामध्ये काय आता बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला आता 8 दिवसापासून मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे हे कॉल येतात. 500 प्लस विद्यार्थ्यांना, काही 600 प्लस जरी विद्यार्थी असतील, काही 400 प्लस विद्यार्थी असतील, ज्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांना चांगला स्कोर असून सुद्धा ते रिपीटला जातात. बरोबर आहे, माझं अगदी म्हणणं बरोबर आहे. आणि विद्यार्थ्यांना पालकांनी सुद्धा कॉन्फिडन्स असेल तर 100% रिपीटला जायला पाहिजे. ओके, पण मॅक्झिमम बऱ्याच वेळेस काय आता आपल्याला पाहायला मिळते की मॅक्झिमम विद्यार्थी जे काय आहेत 500 असतील तर त्यांचा 600 सुद्धा स्कोर होतो, 100% होतो. आणि मॅक्झिमम बऱ्याच वेळेस विद्यार्थी रिपीट पण येतो, एकदम रिव्हर्स येतो, जे काही डिक्रीज पण होतो, कधी इन्क्रीज होतो कधी डिक्रीज होतो. याच्या मागील कारण काय, जसं यावर्षी ही NTA परीक्षा घेतली होती, जसं यावर्षी सुद्धा चर्चा झाली होती की NMC घेणार आहे, NMC conduct करणार आहे नीट परीक्षा, पण ती NTA घेतली, बरोबर आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला यावर्षी जो बायोलॉजी हा जो सब्जेक्ट होता हा एकदम इझी होता. मॅच the column असेल, स्टेटमेंट असेल, हे भरपूर एकदम इझी गेला प्रत्येक विद्यार्थ्यांना, त्याच्यामुळे स्कोर इन्क्रीज झाला, बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं फ्रेशर आहे, ठीक आहे, त्यांना कॉन्फिडन्स असेल तर एखाद्या वेळेस त्यांनी रिपीट करायला पाहिजे, नक्कीच रिपीट करायला पाहिजे जर कॉन्फिडन्स असेल तर, ओके. पण जे रिपीटर आहे, जे 2-2 3-3 वर्षे रिपीट झालेलं आहे, पण ज्यांना MBBS करायचं आहे त्यांचा स्कोर पण वाढत नाहीये, फक्त 5, 10, 20, 25 मार्कांनी स्कोर वाढतो. मग त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना माझं एक सजेशन असेल त्यांना की तुम्ही जर तुमचा स्कोर आहे, बरोबर आहे, तुमचा 450 500 स्कोर आहे, तुम्हाला BAMS ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं असेल त्यांना BAMS government medical college मिळणार आहे. कोणत्या कमी स्कोर असेल तर त्यांना जे काही आहे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, बरोबर आहे. मग माझं असं म्हणणं आहे तुम्ही कॉलेजला ऍडमिशन घेऊन हाताशी ठेवा, ओके, कॉलेजला तुम्ही कॉलेज हाताशी ठेवा ऍडमिशन घेऊन, ओके, आणि ते घेऊन सुद्धा तुम्ही रिपीट करा, काही शंका नाही, रिपीट सुद्धा करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुमचं एवढंच नुकसान होईल की त्यामध्ये तुम्हाला जी काही पेनल्टी फीस असेल गव्हर्नमेंटची, ती पेनल्टी फीस भरावी लागेल. तुमचं सेकंड इयरला जर ऍडमिशन फॉर तुमचं सेकंड इयरला जर सेकंड अटेम्प्टला जर तुमचा चांगला स्कोर आला तर तुम्हाला फक्त ती कॉलेजची युनिव्हर्सिटीची पेनल्टी भरावी लागेल आणि तुम्ही सेकंड अटेम्प्टमध्ये चांगला स्कोर आल्यानंतर तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. पण जर तुमचा स्कोर हा कमी आला, ओके, जर तुमचा हा 500 असताना तुम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज BMS मिळालेला आहे, नेक्स्ट तुमचा हा 300-400 जर येत असेल तर तुम्हाला BMS हे प्रायव्हेट पण मिळणार नाही, सेमी गव्हर्नमेंट मिळणार नाही, कमीत कमी स्कोर आला तर. मग त्यांनी काय, तर तुमचं वर्ष व्यर्थ जाणार नाही, तुमच्या हाताखाली तुमचं कॉलेज असेल, ओके, आणि त्या कॉलेजमध्ये तुमचं ऍडमिशनही असेल, तुमचं वर्ष तुमचं नुकसान पण होणार नाही, वर्ष व्यर्थ जाणार नाही आणि तुमचं ऍडमिशन हे रेग्युलरला असेल. या सर्व गोष्टी सर्व बघून सर्व विचार करून रिपीटचा निर्णय घ्यावा. हे बघा, जमीन कमी आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांना चांगला स्कोर असतो 500 550, त्यांना ते त्यांच्या मनानेच ठरवतात की आपलं कुठे ऍडमिशन होणार नाही, काही नाही, ठीक आहे चला आता आपण रिपीट जाऊ. पण मला असं म्हणायचं तुमचा ठीक आहे मायनस प्लस स्कोर असेल, पण तुम्ही प्रयत्न का करत नाही? प्रयत्न करायला पाहिजे. मॅक्झिमम असं म्हणत नाही आम्ही की बाबा तुम्ही प्रयत्न करा, पण प्रयत्न केला, तुमचा नंबर लागला तर तुमचा ऍडमिशन या वर्षी होईल, प्लस तुमचं एक वर्ष व्यर्थ जाणार नाही. हे माझं सर्व विद्यार्थ्यांना सजेशन असेल. आणि तुम्हाला सर्व ही काउन्सिलिंग आमच्याकडून करून घ्यायची असेल तरी सुद्धा आम्ही सर्व स्टार्ट टू एंड पर्यंत करून देऊ. ओके. आणि जर तुम्हाला बाहेरगावचे असेल, बाहेरगावावरून तुम्हाला जर यायला जमत नसेल, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काउन्सिलिंग ही 100% ट्रस्टेबल होते. ओके. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल, इम्पॉर्टंट वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ होईल. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर नक्की एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट मिळेल. ओके, चला भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.